आहेत त्यांना प्रत्येकाला विभाग वाटून दिला आणि त्यांनी त्या ठिकाणी जाऊन
साहेब, अतिवृष्टी झाली जिल्ह्यात, शेतकरी मोठ्या संकटात आहे. आपण पुलावरूनच पाहणी केली असा आरोप विरोधक करतात.
पुलावरूनच पाहणी केली. आपण शेतांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी गेलो, अनेक सोयाबीनच्या शेतात गेलो, पुलावरूनच पाहणी केली तर त्या पुलाच्या शेजारी उतरण्यासाठीचं कुठल्याच बाजूने जागा नव्हती. पुलावरून आपण पाहणी केली, पण अनेक शेतांमध्ये गेलोच ना.
हिंगोलीचे खासदार मागच्या अनेक दिवसापासून हा पालकमंत्री बदला आणि काल शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्क प्रमुखांनी सुद्धा मागणी केली, निष्क्रिय पालकमंत्री आहे, तात्काळ बदला अशी मागणी केली.
नाही, आता प्रत्येकाला जास्त त्याचा अधिकार आहे, त्या पद्धतीने त्यांनी मागणी केली असेल. माझा पक्ष महायुती ठरवेल आणि तो निर्णय घेईल.
तुम्ही झेंडा मंत्री आहेत असाही आरोप करता.
हां,
झेंडा मंत्री मिळालेत म्हणून असा आरोप.
फक्त झेंड्यालाच
मध्यंतरी आलो नव्हतो तर माझे ऑपरेशन झालं होतं. आरोग्याची काही व्यथा असेल तर त्यावेळेला तसं होतंय असतं ना, पण याच्या पुढं होणार नाही.
दिवाळी सण साजरा करीत असताना आपले शेतकरी दिवाळीच्या पिरियडमध्ये आर्थिक संकटात असताना आपण दिवाळी उत्साहात साजरी केली साहेब दिंदोडीमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये
कुठं जोरदार केली का देवीला साकडं घालायला गेलो हे तर कोणी पाहिलं नव्हतं. मी देवीचं साकडं घालून हो ना, मग देवीच्या मंदिरातून मी बाहेर आलो आणि तिथं एक गावाकडची लोकं पारंपरिक पद्धतीने दिवाळी साजरी करत होते.
आपल्या सोशल माध्यम अकाउंटवर ते
आणि असं नाही ना, संकटाच्या काळात आम्ही संकटाच्या शेतकऱ्यांमध्ये जातो, शेतकऱ्यांमध्ये चर्चा करतो. आता निवड इथंच होतं असं नाही, राज्यभर संकट होतं, अनेक ठिकाणी मी गेलो.
हळद संशोधन केंद्रावर आपला दौरा होता, तो दौरा आपण टाळला.
त्या दिवशी मी असाच लेट झालो होतो. तुम्ही एकतर तुम्हीच नाही, प्रत्येकाला वाटतं फोटो घ्यावा, अमुक करावं, आणि कार्यक्रम दिलेला तो थोडासा लेट झाला होता, म्हणून मी त्यांना विनंती केली का साहेब माझ्याकडून ती लेट होते, पुढच्या वेळेला आलो का भेट देईल.
पार्थ पवारांवरती आरोप केला जातोय दगडीचा.
त्या संदर्भात मला कुठल्याही प्रकारची माहिती नाही.
साहेब, आपण स्टेजवर होतात, आपलाच एक पदाधिकारी भाषणामध्ये म्हणत होता एकदाच घडीचं बटन दाबा, बाकीचे निवडून येणार नाही.
धन्यवाद.
काय वाटतं कशा पद्धतीने आपल्या स्टेजवर आपल्या बाजूलाच आहे ते पदाधिकारी, आपल्या बाजूला एकच घडीचं बटन दाबा.
नाही, कुठल्या स्टेजवर नाही, असं नाही, असं नाही, असं नाही कोणी बोलला, असं नाही कोणी, असं नाही कोणी बोलला.